महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आज की पुढच्या गुरुवारी? सफला एकादशीमुळे संभ्रम. आज मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार आणि 26 तारखेला शेवटचा, पण त्या दिवशी एकादशी आल्याने उद्यापन कधी करायला हवे ते जाणून घेऊ. तसेच माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षाच्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. त्यावर जाणकारांनी दिलेले उत्तर जाणून घेऊ. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु या वर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनीला जेवण्यास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी वेगळी व्रते आहे, दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 26/12/2024 रोजीच उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांचा एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनीचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवावी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे, किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्य सुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे, नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालूच राहतो, अशी माहिती अशोक कुलकर्णी यांनी दिली आहे.